कोण सरपंच आहे का?
हा हा.
का रे भडवे?
कोण बोलतोय?
हा, बेडवरून बोलतो पप्पा.
हा, बोला ना.
काय तू ते काय दिलं ते आपलं लेटर वगैरे?
कशाचं?
शहानिशा केली का त्या ह्याची प्रकरणाची तू?
तू कोण आहे भाऊ?
हम्म?
तू कोण आहे रे भाडव्या?
अरे रमेश नागरगोजे बोलतो भैंच्यावर. शहानिशा केली का तू?
झाटो, तू कशाला फोन करतो?
साहेबाचं आणि वाल्मिकांनाचं नाव टाकून लेटर देतो कुठं काय न बोलतो.
नाही नाही, पण तू तू कोण सांगणार मला?
चोत्याला ओढ्या, तुला माहिती नाही का कोण आहे?
भोका आहे गेल्या.
हा, शिवी देतो काय तो भडगाव?
तू कोण काय करणार आहे?
हा, तुला ते शहानिशा केली का तू?
झाटो, तू नीट बोल मग.
का तू प्रकरणावर रंग द्यायला लागला जातीय?
ऐक ना, कुणी कशाचं लेटर देऊन तू कशाला मला फोन करून सांगतो?
हा हा, चोत्या
हा,
लावड्या, असं टाईप करून तर बेटा गांड मारीन तुझी मी. चोत्या समजायला.
तीच मारीन तू बहीणच्या, तिथं सांगू मला.
हे कुठे आहे तू?
लावड्या भोड्याच्या.
हा, तुला माहिती आहे का काय प्रकरण असतं काय नाही?
काय माहिती ना?
शहानिशा करून पुन्हा हे टाकायचं.
अरे पण कोणी काय लेटर दिलं? तू बोलायची पद्धत काय तुझी?
तू लेटर दिलं नाही, ते लेटर कुठं काय केलं तू?
कशाचं लेटर? कुठं आहे लेटर?
तुला पाठवू का?
पाठव ना. अरे मादर, हा आंबोऱ्याचा सरपंच आहे.
आंबोऱ्याचा सरपंच आहे ना तू?
मादरचोत कोणी कशाचं लेटर दिलं तू मला फोन करतो काय?
चौथ्या तुझे ते टाईप केलेलं आंबोरा सरपंच नंबर वगैरे तुझा.
अरे लावड्या तू बर का, तू मग झाटा पण वा तुझ्या आईचं बोसाडा आहे गेले.
शिवी देऊ नको भेंच्यात. तुझ्या आईच्या धान्यात पाय शिवी देतो का तू?
मादरचोत
हा
लय लय फाडफाड नको करू.
हा,
आहे घाले.
भैंचोत तिथं येऊन तुझी गांड मारीन, मस्तीत येऊ नको जास्त.
तू काहीच नाही मग शेट्टा म्हणा. ऐक ना, तू मग शेट वाकड नाही करू शकत.
हा, तुझ्या आईची गांड तुझ्या शिव्या देतो भेंचोत तू?
तू कशाला तू कशाला का तू कशा कोणत्या भाषेत
तुला पाठवतो तो लेटर, तुला ते टाईप केलेलं मी पाठवतो.
मादरचोत तुझ्या आईचं भोक आहे गेल्या. बोलताना विचार करायचं कोणासोबत बोलते ते.
अरे भैंचोत, तू यासोबत बोलतो, आंबोऱ्याचा सरपंच आहे ना तू?
तुझ्या आईचा भोकाडा. हा ऐक ना, मादरचोत मी आंबोरे सरपंच सागर आमले.
हा हा,
तुला काय शेट उपटायचे ना उपटे माझे.
हो हो. अरे लवड्या, तसले सरपंच वगैरे मला सांगू नको तो.
हा, तू पण मला सांगतो फोन करून.
पण थोडं शहानिशा करून हे करावं लागतं, पुन्हा नंतर हे करावं लागतं, ऍक्शन घ्यावं लागते त्या व्यवस्थित.
अरे पण ऐक ना, त्या आमिषा कशाची करायची?
हा
तू लेटर काय केलं हे मला आधी सांग.
चालतं, मी तुला पाठवतो, पाठवल्यानंतर मला कॉल कर, तू कॉल बॅक कर.
बाकीचं ना. हा, लावड्या लावड्याच्या तुझ्या आईचं बॉक्स म्हणून मादरचोत बोलताना विचार करायचा.
चोट्या शिवी देऊ नको, तुला अजून सांगतो नीट मी.
तू काय सेट उपटणार माझे सांग?
हा, तुला माहिती आहे ना, तुला आता सांगितलं तर ते येऊन गाणं मारीन चालू मी.
काय सेट तू काय तू काय सेट उपटणार आहे?
मला जास्त बोलायला लावू नको इथं माणसामध्ये मी.
ऐक ना, तू बोलायला लावू नको. नाही तुला मी कोण हेच माहित नाही भैंचोत.
अरे भयंकर तू कोणी असं सरपंच असणार तर कोण असेल तिकडे बारा भानगडी, मला काय घेणं देणं नसतं.
तुझ्या आईचं बॉक्स टाका.
लवडे खान, तुला काय करायचं तर बेडवर बोलतो, पाठवतो.
बोला ना.
काय तू ते काय दिलं ते आपलं लेटर वगैरे?
कशाचं?
शहानिशा केली का त्या ह्याची प्रकरणाची तू?
तू कोण आहे भाऊ?
हम्म?
तू कोण आहे रे भाडव्या?
अरे रमेश नागरगोजे बोलतो भैंच्यावर. शहानिशा केली का तू साहेबाचं आणि वाल्मिकांनाचं नाव टाकून लेटर देतो कुठं काय नो बोलतो.
झाटो, तू कशाला फोन करतो? नाही नाही, पण तू को- तू कोण सांगणार मला?
चोत्याला ओढ्या, तुला माहिती नाही का कोण आहे?
काय तू भोका आहे गेल्या.
हा, शिव देतो काय तो भडगाव?
तू कोण काय करणार आहे?
हा, तुला ते शहानिशा केली का तू का तू प्रकरणावर रंग द्यायला लागला जातीय?
झाटो, तू नीट बोल मग. ऐक ना, कुणी कशाचं लेटर देऊन तू कशाला मला फोन करून सांगतो?
हा. हा चोत्या.
हा.
लावड्या, असं टाईप करून तर बेटा गांड मारीन तुझी मी, चोत्या समजायला.
तीच मारीन तू बहीणच्या, तिथं सांगू मला.
ये कुठे आहे तू?
लावड्या भोड्याच्या.
हा, तुला माहिती आहे का काय प्रकरण असतं काय नाही?
काय माहिती ना?
शहानिशा करून पुन्हा हे टाकायचं.
अरे पण कोणी काय लेटर दिलं? तू बोलायची पद्धत काय तुझी?